समाज कल्याण भरती दोन हजार चोवीस पंचवीस. टी सी एसने मागील परीक्षेत वारंवार विचारण्यात आलेले जनरल नॉलेजचे प्रश्न, तसेच मित्रांनो काही चालू घडामोडीचे संभाव्य प्रश्न पण मी या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, आर्थिक. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन आहे, सत्तावीसवी आंतरराष्ट्रीय ग्लास काँग्रेस दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोलकाता, जे की पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन आहे, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दिहांग. दिहांग या नावाने अरुणाचल प्रदेशमध्ये ब्रह्मपुत्रा नदीला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चार आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी कोणत्या साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अठराशे त्र्याहत्तर साली. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच आहे, लोसुंग महोत्सवात खालीलपैकी कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, भूतिया. प्रश्न क्रमांक सहा आहे, उमयालपुरम के शिवारामन यांना पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले, हे कोणत्या वाद्याचे वादक आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मृदंगम. प्रश्न क्रमांक सात आहे, सोळाशे एकावन्नमध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिली भारतातील पहिला कारखाना कोणी उभारला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इंग्रजांनी. प्रश्न क्रमांक आठ आहे, केलुचरण मोहपात्रा डॅशच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ओडिशी. प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या आकाराचे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हेमिस राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पॉवर पॉईंट.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, चर्मरोगावरील औषध बनवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झिंक कार्बोनेट. प्रश्न क्रमांक बारा आहे, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्लासीची लढाई. आणि ही केव्हा झाली होती? तर ती तेवीस जून सतराशे सत्तावन्न इंग्रज आणि बंगालचा नवाब यामध्ये झाले होते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोणाची नुकतीच केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी निवड झाली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विवेक जोशी. प्रश्न क्रमांक चौदा आहे, स्वयंपोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा डॅशद्वारे पूर्ण केल्या जातात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रकाश संश्लेषण. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक सोळा आहे, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मेटामॉर्फस. प्रश्न क्रमांक सतरा आहे, वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुवाहाटी. प्रश्न क्रमांक अठरा आहे, छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील डॅश येथील होते. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सातारा. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत अधिकारांशी संबंधित खालीलपैकी कोणते कलम वगळण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कलम बत्तीस ए. प्रश्न क्रमांक वीस आहे, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे एकसष्ट ते एकोणावीसशे एकाहत्तर. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जन जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता दोनशेपेक्षा कमी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सिंधुदुर्ग.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, जेव्हा नद्या त्यांचे पाणी सर्व दिशांमधून तलाव किंवा खळग्यात सोडतात तेव्हा तो आकृतिबंध डॅश म्हणून ओळखला जातो. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अभिकेंद्री. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस आहे, दख्खन पठाराच्या उत्तर व पूर्व सीमावर्ती डोंगराळ भागात डॅश जम जमातीचे लोक राहतात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भिल व गोंड. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, जागतिक रेडिओ दिवस जगभरात कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तेरा फेब्रुवारीला. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काय ज्या शंका असतील त्या पण सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.